श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झाला आहे. सगळीकडे भक्तीची मांदियाळी पसरलेली आहे. या भक्तीच्या मांदियाळीमध्ये आपल्याला शिवशंकराचं अगदी साधं सोपं पूजन कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया आपण शंकरांची पूजा श्रावण महिन्यामध्ये कशी केली पाहिजे किंवा सोमवारी आपण ती पूजा घरच्या घरी कशी केली तर आपल्या पदरामध्ये आपल्याला पुण्य मिळणार आहे. शिवामूठ कशी व्हायची, शंकरावर कोणते अभिषेक करायचे, या सर्वांबाबत आपण हा व्हिडिओ करणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण अर्धवट ज्ञान हे अतिशय घातक असतं. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघावा ही विनंती. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण श्री शंकरांची पूजन कसे करायचे. प्रथमतः मी इथे मांडणी करून घेतली आहे. कोणत्याही आपल्याला पूजेची सुरुवात गणपतीच्या पूजनाने होत असते. शंकरांचे जे पुत्र आहेत त्यांना वरदान आहे की तुझी पूजा अगोदर केल्याशिवाय माझी पूजा सफल होणार नाही, किंवा इवन कोणत्याही देवाची पूजा आपण करण्याच्या अगोदर भगवान गणपतींची पूजा करत असतो. त्यामुळे मी इथे गणपतींची पूजा करून घेतली आहे. गणपतींना अष्टगंध, फूल, त्याचप्रमाणे अक्षदा वाहून गणपतीचे पूजन केले आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्याला प्रारंभ करण्यापूर्वी आम्ही तुझे वंदन करतो आणि तुझ्या कृपा आशीर्वादाने ही जी काही मी पूजा करत आहे त्या पूजेचं फळ मला मिळावं आणि पूजा निर्विघ्न पूर्ण व्हावी यासाठी गणपतीला आपण प्रार्थना करावी. गणपतीची पंचोपचार आपण पूजा इथे करून घ्यावी. अशा प्रकारे गणपतीची पूजा केल्यानंतर आपल्याला शिवशंकरांवर अभिषेक करायचा आहे. तर प्रथमतः आपण शुद्धोदक स्नानम समर्पयामी, शुद्ध अशा पाण्याने आपण शंकरांच्या पिंडीवर पाणी घालणार आहोत. त्यानंतर आपण दुधाने अभिषेक करणार आहोत. दुग्धाभिषेक समर्पयामी. दुधाने अभिषेक घातल्यानंतर परत आपण शुद्ध पाण्याने अभिषेक करणार आहोत. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. परत शुद्ध पाणी घालून आपण अभिषेक करणार आहोत. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर आपण दह्याचा अभिषेक करणार आहोत. प्रत्येक गोष्ट आपण पंचामृतामधले जी आपण वापरतो आपल्याला सेपरेट घेऊन अभिषेक करायचा आहे.
दह्याचा अभिषेक झाल्यानंतर परत आपण शुद्ध पाणी पिंडीवर घालावयाचं आहे. त्याचप्रमाणे दही झाल्यानंतर आपण तुपाचा अभिषेक करणार आहोत. जे गावठी तूप असतं त्याचं मी फक्त एक बोट लावून घेत आहे आणि नंतर परत शुद्ध पाणी पिंडीवर घालत आहे. तुपाचा अभिषेक झाल्यानंतर आपलं जे मध असतं त्या मधाचा अभिषेक आपण पिंडीवर करणार आहोत. मधाचा अभिषेक केल्याने देखील आपल्याला ऋणमुक्त होण्यासाठी फायदा होत असतो. त्यामुळे आपण एरवी देखील जर मधाने अभिषेक केला किंवा उसाच्या रसाने अभिषेक केला तर ते आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी अतिशय चांगलं असतं. अशा प्रकारे मधाचा अभिषेक झाल्यानंतर आपण शुद्ध पाण्याचा अभिषेक परत पिंडीवर करत आहोत. त्यानंतर आपण शर्करा स्नानम समर्पयामी म्हणजे साखरेचं स्नान, साखरेने आपण पिंडीला स्नान घालत आहोत. साखरेने स्नान घातल्यानंतर परत आपण शुद्ध पाण्याने पिंडीला स्नान घालत आहोत. अशा प्रकारे पूर्ण दही, दूध, साखर, तूप आणि मध याने सेपरेट अभिषेक केल्यानंतर आपण पंचामृताने परत अभिषेक करणार आहोत. पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी. पंचामृतने अभिषेक केल्यानंतर आपण परत शुद्धोदक स्नानम समर्पयामी. परत आपण शुद्ध असं स्नान आपण या पिंडीला घालून घेणार आहोत. ही सगळे स्नान झाल्यानंतर आपण पिंडीचं पूर्ण स्वच्छ करून ते पाणी बाजूला काढून ते आपण पाणी अभिषेक म्हणून आपण घरातल्यांना देऊ शकतो किंवा घरामध्ये देखील आपण ते पाण्याचं छिडकाव करू शकतो. आपल्या व्यापार उद्योगाच्या ठिकाणी देखील या जे अभिषेकाचं पाणी आहे त्याचं आपण ते शिंपडल्यानंतर ते आपल्या जागेला, आपल्या जागेसाठी ते चांगलं राहणार आहे. जे काही दोष असतील हे पाण्याने, हे या अभिषेकाच्या अभिमंत्रित अशा पाण्याने निघून जात असतात. त्यामुळे या अभिषेकाच्या पाण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ते पाणी टाकून न देता आपण ते पाणी आपल्या घरी वापरून घ्यावं. आता पूर्ण पिंड स्वच्छ केल्यानंतर आपण भगवान शंकरांना अक्षदाचं आसन देऊन अक्षदावर आपण पिंड ठेवून मी इथे अभिषेक सुरू करत आहे. आपण अभिषेक करताना नित्यसेवेमधलं जे शिवमहिम्न आहे ते घेतलं तरी चालेल किंवा रुद्राभिषेक जरी घेतला तरी काही हरकत नाही. अतिच काही येत नसेल तर पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा 108 वेळेस जप केला आणि गळती चालू ठेवली तरी काही हरकत नाही, कारण या दिवशी या सेवेला अतिशय महत्त्व आहे. या जगाचे मालक, पालक, चालक या श्रावण महिन्यामध्ये शंकर भगवान असतात, कारण या महिन्यामध्ये विष्णूंनी त्यांचा कारभार, सृष्टी चालवण्याचा कारभार हा शिवशंकरांच्या हाती दिलेला असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये शिवशंकरांची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. कोटी कोटीचं पुण्य आपण पदरात या सेवेने घेत असतो. अशा प्रकारे आपण अभिषेक वगैरे करून आपण पिंडीला परत स्वच्छ धुवून पुसून परत पिंड आपल्या आपल्या जागेवर ठेवून आपण पिंडीला पंचोपचार परत पूजा करावयाची आहे. तर ती पूजा कशी करायची? आपण पिंडीला अष्टगंध, धूप, अष्टगंध किंवा आपण जे भस्म असतो, भस्म जरी लावलं तरी काही हरकत नाही. अक्षदा, त्याचप्रमाणे बिल्वपत्र, शंकर भगवानांना जे जे प्रिय असतं ते आपण नंतर शिवपिंडीवर वाहायचं आहे. बिल्वपत्र वाहताना मात्र आपण ते पालथं व्हायचं आहे. आणि त्यानंतर शमीची पत्र देखील असेल आपल्याकडे तर शमीचं देखील खूप महत्त्व आहे. पिंडीवर वाहण्यासाठी आपण शमीची पानं देखील वाहू शकतो. त्याचप्रमाणे इतर फुलं वगैरे, पांढरी फुलं शंकराला फार आवडतात. कण्हेर असेल तर कण्हेर, त्याप्रमाणे धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल तर ते देखील आपण वाहू शकतो. अशा प्रकारे पूजा आपण करू शकतो. आता शिवमूठ कशी व्हायची बघा, मी शिवमूठ कशी धरली आहे. तांदळाची मूठ मी इथे वाहत आहे. पूर्ण पाणी सोडून हातामध्ये तांदूळ घेऊन त्यावर पाणी सोडून 3 मुठी आपल्याला या पिंडीवर अशा व्हायच्या आहे. अशा प्रकारेच आपल्याला ते व्हायचं आहे. कोरडे तांदूळ आपण वाहू नये, त्यावर थोडंसं पाणी टाकून मगच आपण ते पिंडीवर व्हावे. अशा प्रकारे आपण ही शिवमूठ घरच्या घरी आपल्या पिंडीवर आपण वाहू शकतो. ज्याप्रमाणे आपण पिंडीची सेवा करतो त्याचप्रमाणे मी शेजारी रुद्रयंत्र ठेवलेलं आहे. त्या रुद्रयंत्राची देखील आपण सेवा केली पाहिजे. त्या रुद्रयंत्रावर देखील आपण कधीतरी शिवमहिम्न रुद्राभिषेक केला पाहिजे. आणि ते पाणी जर घरातला एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याला दिले तर नक्कीच त्याच्या आजारपणामध्ये नक्कीच आपल्याला बदल होऊन चांगला झालेला दिसून येईल. अशा प्रकारे अतिउच्च कोटीची सेवा केली पाहिजे. आणि इथे मी माझी आरती झालेली आहे. आरती करून मी शिवशंकर भगवानांना नैवेद्य दाखवत आहे. आरती करून नैवेद्य दाखवून कर्पूर आरती ओवाळून संपूर्ण यथासांग अशी आपली पूजा पार पडली आहे. अगदी जास्तीत जास्त झालं तर अर्धा तास किंवा 15-20 मिनटं आपल्याला कमी वेळेत करायचं असेल तर आपण 15-20 मिनटात ही सेवा करू शकतो. पण ह्या 15-20 मिनटाचं फळ अतिशय अतिशय उच्च कोटीचं आहे. ते आपण या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला करून घ्यावा असंच मी म्हणेन. अशा प्रकारे आपल्या या शंकराची पूजा आपण इथे पूर्ण संपूर्ण पार पाडलेली आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलू शकतो आणि कर्पूर इथं आरती मी करत आहे. अशा प्रकारे कर्पूर आरती झाल्यानंतर पूर्ण पूजा आपली इथे संपन्न होत आहे. आणि सोमवारच्या दिवशी आपण उपवास वगैरे करून संध्याकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. श्रावण महिन्यापासून सोमवार हे व्रत करण्यास सुरुवात देखील आपल्याला करता येऊ शकते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.